आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी आणि तीही रस्स्यावाली आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी ना पाव किलो कारले घेतलेत आणि त्याला असं बारीक कापून घेतलेत, पण कापायच्या आधी मी धुवून घेतलेत. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि थोडंसं पुसून त्याचे असे गोल गोल पीस कट करून घेतलेत. आता ही भाजी रस्स्यावाली बनवायची आहे म्हणून मी असे गोल गोल पीस करून कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही कट करून घेऊ शकताय. आता हे कट केल्यानंतर काय करायचं आहे ना, इथे याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा. तर मसाला काय करायचा आहे, तर आपल्याला फक्त शेंगदाणे आणि लसूणची गरज आहे आणि आपले घरातले बेसिक मसाले. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे कढईत भाजून घेणार आहे. याचे छिलटे अजिबात काढणार नाही, छिलट्यासकट मी याला वाटून घेणार आहे आणि या शेंगदाण्यामध्ये थोडासा लसूण पण वाटून घेणार आहे. आता हे शेंगदाणे छान भाजल्यानंतर ना वाटून घ्यायचे आहेत. आता इथे मी काय केलं आहे, कारलं उकडायला ठेवलं आहे, पण याचा शूट करायचंच विसरले. असं कोणाकोणासोबत होतं की मध्ये मध्ये आपण व्हिडिओ शूट करताना विसरतो, नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी त्याला शूट करताना विसरले. म्हणजे आता इथं मी काय केलं आहे, कढईमध्ये तेल टाकलं होतं मी अर्धी पळी, त्यामध्ये थोडीशी हळद, थोडं मीठ आणि वाफेवर हे कारलं 5 ते 6 मिनटं मी उकडू दिले. पाणी अजिबात नव्हतं टाकलं मी, असंच वाफेवर उकडून घेतलं आहे मी. आता इथे 5-6 मिनटानंतर काय करायचं आहे, इथे हेच कारलं आपल्याला याच कढईमध्ये कारलं थोडं साईडला करायचं आहे आणि याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचं आहे. आता अर्धी पळी तेल टाकल्यानंतर याच्यात आपल्याला घरचे बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच काश्मीरी लाल मिरची पावडर. आता मसाले पण किती टाकायचे ते तुमच्या आवडीनुसार, म्हणजे किती तिखट पाहिजे तुम्हाला त्या आवडीनुसार. तर इथे हे मसाले मी टाकून घेतल्यानंतर याला मिक्स करायचे आणि इथे टाकून घ्यायचे वाटल्याला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट वाटताना मी याच्यात लसूण पण वाटून घेतला होता, हे पण शूट करायचं विसरले मी. आणि हे वाटून झाल्यानंतर हे वाटलेला शेंगदाण्याचा कूट याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यात ना आपण पहिलेच मीठ टाकलं होतं उकडताना, त्यामुळे नंतर मीठ टाकण्याचा अंदाजा घ्यायचा आहे. म्हणजे गरज असल्यास मीठ टाकायचं, नाही तर नाही टाकायचं आहे. आता इथे छान मिक्स करायचं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे. किती पातळ पाहिजे आपल्याला, किंवा असंही आपण खाऊ शकतो. सुकी कारल्याची भाजी खूप छान लागते. आता एक कारल्याची भाजी ना मला अजिबात आवडत नाही, पण अशा प्रकारची जर केली ना तर मग खूप आवडते. आणि अशा प्रकारची भाजी केली ना ज्याला कारला आवडत नाही ना ते पण खूप आवडीने खाईल. तर नक्कीच अशा प्रकारे तयार करून बघा, खूप छान लागते. आणि आपल्याला ना कारला आठवड्यातून 2 ते 3 वेळा तर खायलाच पाहिजे. कारला आपल्यालासाठी किती फायदेमंद आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. कारला आहे कडू, पण आपल्याला त्याचे खूप फायदे भेटतात, त्यामुळे कारल्याची भाजी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागते. आता याच्यात जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं मी पाणी टाकून घेतलं आहे आणि परत 5 ते 6 मिनटं आपल्याला झाकण ठेवून ना ह्याला शिजू द्यायचं आहे, खूप छान लागते.
याला तरी पण येते वरती. तर झाकण ठेवून 5-6 मिनटं मी याला शिजू दिले. भरलेलं कारलं पण खूप छान होतं. आता भरलेल्या कारल्याची पण रेसिपी मी माझ्या यूट्यूबवर पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन तो पण व्हिडिओ बघू शकता. तशा प्रकारची कारल्याची भाजी पण खूप छान लागते आणि अशा प्रकारचे पण. तर ही माझी कारल्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.